नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar L I C of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, फोर व्हीलर असू द्या किंवा टू व्हीलर, कुठलंही वाहन असू द्या, ट्रक, टेम्पो, रिक्षा, मला सांगायचे की कुठलेही वाहनं टू व्हीलर, फोर व्हीलर असू द्या, ते जसं जसं जुने होतील तसं मेंटेनन्स काढायला लागतात. अगदी सत्य आधारित बोलतो आहे मी. कुठलंही वाहन घ्या, समजा एखादी फोर व्हीलर आहे, नवीन असल्यानंतर त्याचं मेंटेनन्स निघत नाही. जसं जसं जुनी व्हायला लागेल तसं मेंटेनन्स निघतं आणि त्याला खर्च करावा लागतो. तसंच आहे मित्रांनो आपल्या जीवनामध्ये. प्रत्येक माणूस जसं जसं वय वाढेल तसं त्याला हॉस्पिटलची ट्रीटमेंट चालू होते आणि एक बार ट्रीटमेंट चालू झाली तर पुन्हा तुम्हाला इन्शुरन्स मिळत नाही. मित्रांनो, बरेच लोक काय करतात, इन्शुरन्सला टाळाटाळ करतात, पोस्टपाऊंड करतात, दुर्लक्ष करतात आणि एक बार जर प्रॉब्लेम निर्माण झाला, समजा मोठा आजार झाला, बी पी, शुगर, डायबिटीस, कुठलाही आजार झाला किंवा ॲक्सिडेंट. आता मला सांगा, फोर व्हीलर नवीन असते, जुनी झाल्यावर मेंटेनन्स निघतं हळूहळू. जसं जुनी होईल दोन वर्षे चार वर्षे तर मेंटेनन्स, टायर खराब होतात, इंजनचं काही काम निघतं. तसंच आहे मित्रांनो. परंतु फोर व्हीलर नवीन जरी असेल, मेंटेनन्स लगेच निघत नसेल तरी ॲक्सिडेंटचा धोका असतो. ॲक्सिडेंट कधी होईल, किती डॅमेज होईल गाडी माहिती नाही. त्यासाठी इन्शुरन्स काढल्याशिवाय शोरूमच्या बाहेर टू व्हीलर फोर व्हीलर मिळत नाही. मित्रांनो, पूर्वी मिळत होती, पूर्वी मिळायची पंधरा वीस दिवस, नंतर नंबर पडायचा. परंतु काही ॲक्सिडेंट केसेस झाल्या, दुर्घटना घडल्या, त्याच्यामुळे आता शोरूमच्या बाहेर इन्शुरन्स झाल्याशिवाय मिळत नाही. आणि इन्शुरन्स आपण किती काढतो मित्रांनो, आपल्या मनावर असते का? एल आय सीची पॉलिसी आपल्या मनावर काढतो किंवा काढत नाही किंवा काढलेली बंद करतो आपण. परंतु इन्शुरन्स त्याचं व्हॅल्युएशन करून काढला जातो. तुम्हाला विचारलं जातं का किती पैसे भरायचे आहेत? गाडीचं जी व्हॅल्युएशन आहे, त्याची जी किंमत आहे, त्याच्यावर इन्शुरन्स केला जातो. तुमच्याकडे पैसे असो किंवा नसो. आणि इन्शुरन्स शिवाय शोरूमच्या बाहेर गाडी घेता येत नाही मित्रांनो. हा कायदा आहे. हा कायदा का लावावा लागला? कारण लोकांच्या मनावर असल्यामुळे बरेच जण इन्शुरन्स करत नाही. आता काही काही लोक थर्ड पार्टी इन्शुरन्स करतात. दुसऱ्याचं तुम्ही नुकसान भरून देण्यासाठी इन्शुरन्स करता, कायद्याचा कचाटा आहे, कायद्याचा नियम आहे म्हणून. परंतु स्वतःच्या नुकसानची आपल्याला काळजी नाही आणि नुकसान झाल्यास परत भरून मिळत नाही. मित्रांनो, फोर व्हीलरचं जसं आहे इन्शुरन्स तुम्हाला विचारून काढला जात नाही, तसं आपण आपल्या मनावर असल्यामुळे माणसाचा इन्शुरन्ससाठी कायदा नाही भारतामध्ये आणि कायदा येईल लवकरच, मी सांगतो. कारण समाज ज्यावेळेस लोकं ऐकत नाहीत, त्यांचंच त्यांना फायदा कळत नाही, त्यावेळेस सरकारला कायदे बनवावे लागतात. काही दिवसानंतर माणसाचा पण इन्शुरन्सचा कायदा येईल, मी सांगतो, आणि येणार आणि यायलाच पाहिजे. कारण आपलं नुकसान झा झाल्यावर कळून उपयोग होत नाही. एखाद्या व्यक्तीचं समजा आता माणसाचं मेंटेनन्स चालू झालं म्हणजे उतारा वय लागल्यानंतर, तर तुम्हाला पॉलिसी कुठलीच मिळत नाही आणि तुम्हाला काढताच येत नाही, म्हणजे तुम्हाला अगोदरच करावं लागतं पॉलिसी. आणि आत्ता सध्या पॉलिसी कोणी काढत नाही आणि काढली तर थोडी छोटीफार काढतात. जसं तुमचा फोर व्हीलरचा इन्शुरन्स तुम्हाला प्रीमियम किती भरायचे, किती पॉलिसी पाहिजे असं बोलत नाही कुणी. त्याचं व्हॅल्युएशन, त्याची किंमत आहे त्याच्या हिशोबानं आपल्याला इन्शुरन्स दिला जातो आणि प्रीमियम आपल्याकडनं घेतला जातो आणि इन्शुरन्सचा पूर्ण इन्शुरन्स ओके झाल्याशिवाय गाडी शोरूमच्या बाहेर मिळत नाही आणि दिवसेंदिवस गाडीचं व्हॅल्युएशन कमी होतं. तसंच आहे माणसाचं पण, रोज माणसाचं व्हॅल्युएशन कमी होत आहे. आणि लोकं काय म्हणतात, बड्डे साजरा करतात आनंदात, कारण रोज त्याचं वय वय कमी होतं आहे, पैसे कमवायचा पिरियड कमी होते, म्हणजे नुकसानीच चाललेला आहे माणूस. आणि हेच कळायला कळत नाही. जसं आभाळ टेकल्यासारखं वाटतं, टेकले का? म्हणजे आपले डोळेसुद्धा, इंद्रियसुद्धा माणसाला माणसाचे इंद्रिय फसवतात आणि माणसं तर चुकीच्या खोट्या गोष्टीखाली जीवन जगत असतात. आणि ज्यावेळेस खरी गोष्ट त्यांना निदर्शनास येते, लक्षात येते, त्यावेळेस त्यांचं बरंच काही नुकसान झालेलं असतं आणि ते एका ट्रॅपमध्ये अडकतात. आता बरेच लोक पॉलिसी मेडिक्लेमचे काढा म्हणले की बघू म्हणतात, एक महिन्यानंतर, दोन महिन्यानंतर काय म्हणतात, काय करायचे, पैसे परत मिळत नाहीत. काही लोकांनी काढलेल्या पॉलिसी बंद करतात, एक दोन वर्षे क्लेम नाही आला तर. मित्रांनो, हे कसं आहे माहिती आहे का, अपूर्ण ज्ञान, अर्धवट ज्ञान आणि चुकीचा कॉन्फिडन्स, ओव्हर कॉन्फिडन्स म्हणतो ना आपण, आपणच आपल्याला गॅरंटी देत असतो, ती खरी नसती. आणि त्याच्यामुळं काय होतं माहिती आहे का, आपण जे कमवलेले पैसे सगळे द्यायची वेळ येते आणि परत तुम्हाला इन्शुरन्स मिळत नाही. एक बार जर बी पी शुगर झाला किंवा एखादा ॲक्सिडेंट झाला आणि मोठी इंजुरी झाली, जखम झाली, तर तुम्हाला कुठलीही पॉलिसी मिळत नाही. मग आयुष्यभर पैसे कमवा आणि हॉस्पिटलला घाला. आणि हॉस्पिटलमधनं दुरुस्त आल्यावर, होऊन आल्यावर सुद्धा एखादा पेशंट जर खिशातनं पैसे गेले तर त्याला मानसिक त्रास होतो आणि त्याच्या वेदना वाढायला लागतात. कारण पैसे गेले एक बारच आपल्याला बिल भरावं लागतं, परंतु शंभर वेळा आपल्या मनात विचार येतात, एवढे पैसे माझे गेले, एवढे पैसे गेले, आणि मानसिक तणावाखाली येऊन शरीराच्या पाठवर लोड येतो. काय होतं, दिवसेंदिवस तुम्हाला आर्थिक लोड आणि मानसिक लोड शरीरावर येत असतो आणि शरीराचे पार्ट हे निसर्गाचा नियम आहे, कमजोर होतात ना दिवसेंदिवस. जसं एखादी गाडी आणल्यावर जुनी झाल्यावर काय होती, कमजोर होती का स्ट्रॉंग होती? हे साधा नियम आहे. एखादी नवीन गाडी आणली आपण, जसं जसं जुनी होईल तसं त्याचे पार्ट कमजोर होतात का, तसंच माणसाचं पण आहे. आणि माणसाचा इन्शुरन्स कुणीच काढत नाही, लोकं काढत नाहीत, सांगितलं तर ऐकत नाहीत. मित्रांनो, आपल्याच हातानं, आपल्या विचारानं, कर्मानं आपलं वाटोळं होतं आणि आपण सगळ्याला दोष देतो आणि नशिबाला पण देतो काही काही लोकं. मित्रांनो, हे गलत आहे. अज्ञानामुळं सगळं वाटोळं होतंय. जसं आपली लोकसंख्या वाढली, अज्ञानामुळंच वाढली आणि माहिती असून सुद्धा काही काही लोकं करत नाहीत. आता बघा ना, एस आय पी लोकं करतात, करू नये असं म्हणत नाही. एस आय पीचा नंबर कधी आहे? First L I C. कारण मला सांगा, तुम्हाला जर नोकरी जर पाहिजे असेल तर आपण म्हणतो की नाही गव्हर्मेंट नोकरी पाहिजे, पेन्शन पाहिजे, कशासाठी म्हणतो मग? प्रायव्हेट नोकरीपेक्षा गव्हर्मेंट नोकरी का चांगली म्हणतो? कारण गॅरंटी. आता इथं पैशाचीच डायरेक्ट गॅरंटी मिळते ना. मग एल I C of इंडियामध्ये तुम्ही जर दहा हजार भरले तर तुम्हाला तीस लाखाचा पेपर देतो. बऱ्याच बँका तुमचे तीस लाख भरलेले एक रुपये पण देत नाहीत, बंद पडतात. कितीतरी बँका बंद पडतात, मल्टी मार्केटिंग कंपन्या. किंवा आपण सुद्धा आपण किती अज्ञानापोटी आपलं वाटोळं करून घेतो. आपण पैसे एवढे भरपूर कमवतो पण एक रुपया पण जवळ नसतो. आणि असला तर कशा म कशा स्वरूपात असतो? सोनं, चांदी, घर, जागा, जमीन.
S I P अशा ठिकाणी पैसे असतात जे की पैसे तुम्हाला यूज करता येत नाहीत. घर जरी हे गुंतवणूक वाईट नाही मित्रांनो, पण घर जरी असेल तर तुम्हाला उद्या विकता येते का, गिराईक लागेल का, योग्य किमतीला विकेल का, अशा अनेक अडचणी असतात मित्रांनो. आणि ह्याच्यामुळं काय होतं, आपलं नुकसान होतं. आपलं नुकसान झालेलंच आपल्याला लवकर कळत नाही आणि कळालं तर आपण त्याच्यावर इलाज करत नाही आणि त्याच्यामुळे ते भयंकर म्हणजे काय रौद्र रूप धारण करतं आपलं संकट. आणि त्या संकटामध्ये एवढं मोठं संकट येते की काही काही लोकं सुसाईड पण करतात. मित्रांनो, इन्शुरन्स हे ह्युमन लाईफ व्हॅल्यूप्रमाणे केला पाहिजे. बरेच लोकं सांगितलं तर जास्त वेळा सांगितल्यामुळं छोटीशी पॉलिसी काढतात. काही काही लोकं तर म्हणतात तुम्ही सांगितलं म्हणून आम्ही पॉलिसी केली, म्हणजे ह्यांना ह्याची गरज वाटत नाही आणि त्याचं महत्त्व कळत नाही मित्रांनो. आणि महत्त्व नव्याण्णव टक्के लोकांना कळत नसतं. शिक्षण क्षेत्रामध्ये सुद्धा तसंच आहे. जे मुलं शाळा कॉलेजमध्ये असतात त्यांना महत्त्व कळत नाही डिग्रीचं, अभ्यासाचं, मार्काचं. ज्यावेळेस तुम्हाला नंबर लागत नाही एखाद्या कॉलेजला, नोकरी लागत नाही, त्यावेळेस तुम्हाला त्या पर्सेंटेजचं, मार्काचं महत्त्व कळतं. आणि हे फार मोठं संकट आहे मित्रांनो. आपण आपल्यावर रचलेलं कटकारस्थान आहे मित्रांनो. तक दर्द और तकलीफ के आगे जीत आहे. तुम्ही ज्यावेळेस त्रास घेता, चांगल्या गोष्टी करता, त्यावेळेस तुमचं भविष्य बनत असतं, ऑटोमॅटिक बनत नाही. आणि दुसऱ्याकडे बघून आपण सुधारणा करून घेतली पाहिजे. लोकं जळतात एकमेकाकडे बघून. हे तर घाण आहे विचाराची, आणि विचाराची घाण असल्यामुळं कर्माची घाण ऑटोमॅटिक तयार होते आणि कर्म खराब झाल्यामुळं भविष्य बर्बाद होतं, आयुष्य वाटोळं होतं. जसं एखाद्या पेपरवर तुम्हाला काय चांगलं लिहायचं ते लिहिता येतं आणि पेपरवर चुकीचं लिहिलं तर परत जागाच शिल्लक राहत नाही. तसंच आहे माणसाचं. आपण कर्म हे श्रेष्ठ आहे आणि रोज चांगलं केलं पाहिजे, चुका दुरुस्त केल्या पाहिजे आणि चांगलं काम केलं पाहिजे. कारण आपलं आयुष्य संपत चाललं आहे, ते थांबवता येत नाही, किती उरलं आहे बघता येत नाही. आणि कर्म जर खराब घडलं असेल तर त्याचं आपल्याला त्याची पनिशमेंट, आपली शिक्षा, त्याची फळं भोगावीच लागतात. मित्रांनो, निसर्गाचा नियम आहे, आपण निसर्गाच्या आधारित राहत नाही. आता जसं फोर व्हीलर जुनी जुनी होईल तसं तसं काय होतं, त्याची लाईफ कमी होती आणि नुकसान मेंटेनन्स चालू होतं. तसंच आहे माणसाच्या जीवनात. आता बघा, इंद्रियाचे पार्ट व्यवस्थित काम करत नाहीत. आपले डोळे दिसायला कमी दिसतं, चष्मा वापरावा लागतो, हाडं ठिसूळ होतात, जॉईंट पेन होतं, आ थकवा येतो. हे शरीराचे पार्ट असं करत असतात वयोमानानुसार, ह्याला आपण थांबवू शकत नाही. परंतु वेळेच हे एन आर आय संकट म्हणून आपल्याला प्लॅनिंग करता येतं. मित्रांनो, फॅमि फायनान्शियल फ्रीडम म्हणजे तुम्हाला असे पैसे की तुम्ही आज जे कमवत आहे ते तसेच पैसे मिळाले पाहिजे. त्यासाठी एल I C of इंडियामध्ये आयुष्यभर पैसे देणार आपल्याला लवकरात लवकर घ्या आणि हॉस्पिटलची पॉलिसी पण घ्या. कारण तुम्हाला एखादा आजार चालू झाला, एखादा ॲक्सिडेंट झाला, आता माणसाला बघा ॲक्सिडेंट कधी होणार आहे माहिती आहे का?
जसं फोर व्हीलरला आपण नवीन गाडी घेतली शोरूममधनं, इन्शुरन्स काढून आलो तर दुसऱ्या दिवशीसुद्धा ॲक्सिडेंट होऊ शकतो, कितीही मोठा होऊ शकतो. म्हणून तर इन्शुरन्स कंपनी पूर्ण गाडी भरून देते, फुल इन्शुरन्स असतो त्याच्यामध्ये सुद्धा, आणि त्याच्यामध्ये सुद्धा थर्ड पार्टी इन्शुरन्स आहे. मित्रांनो, बरेच लोक प्रीमियम जास्त भरावं लागते म्हणून थर्ड पार्टी इन्शुरन्स करतात. मित्रांनो, हेच कळत नाही, कारण आपण जी करतो ना ती फार चूक असते, परंतु ती चूक आपलीच आपल्याला मान्य नाही आणि चुका वाढवल्या जातात. त्याच्यामुळे आपल्याला आर्थिक आणि मानसिक त्रास होतो आणि शेवटी जीवन हे जगताना आनंद तर संपूर्णच जातो, परंतु दुःखाशिवाय आपल्याकडे काही राहत नाही. जसं शेतकऱ्यांना पेरणी नाही केलं तर गवतच उगवतं, धान्य दिसत नाही. काही काही व्यक्तीने जर समजा काही शेतकऱ्याने धान्य जर गवत आल्यानंतर लवकर नाही काढलं तर त्या जी आपलं पीक आहे ते इतकं गवत उंच जातं आणि त्याच्यामध्ये पीकच दिसत नाही. म्हणजे चांगल्या गोष्टी आणि वाईट गोष्टी असंच असतं. तुम्ही चांगल्या गोष्टी नाही केल्या तर वाईट गोष्टी घडत असतात. आपण पैसे कमवतो पण पैसेच राहत नाहीत. साधं उदाहरण आहे ना. मग कशामुळे राहत नाहीत? कारण आपण पहिले खर्च करतो, आपण चुकीचा क्रमानं काम करतो आणि चुकीच्या विचारानं आणि चांगल्या विचार आपण फेकून देतो. माझा अनुभव सांगतो मित्रांनो, पंचवीस वर्ष झाले मी एल I C of इंडियामध्ये काम करतोय. आता दिवसेंदिवस इतकी वाईट परिस्थिती आहे, लोकं चांगलं ऐकतच नाहीत. मला सांगा ना, तुम्हाला मी सांगतो, आता गोवा गुटखा बंद झाला आहे, खातात का नाही लोकं, दारू पितात का नाही? म्हणजे आहार चांगला घ्यायचा नाही, चांगले कामं करायची नाहीत आणि वाटोळं झाल्यानंतर सगळ्याला दोष द्यायचा. मित्रांनो, हे कुठल्या नियमात बसतं? आता मला सांगा, एस आय पी डायरेक्ट करतात, एस आय पी करू नये असं नाही मित्रांनो, परंतु सिक्युरिटी महत्त्वाची आहे का नाही? सिक्युरिटीला काही किंमत आहे का नाही? आणि सिक्युरिटी फ्री ऑफ चार्ज मिळते. तुम्ही साधी गोष्ट आहे, मोबाईल घेतला तर स्क्रीन गार्ड लावता, घराला दारावर दार लावता, कॅमेरे लावता, वॉचमॅन ठेवता. घरातल्या ज्या निर्जीव वस्तू आहेत आणि सजीव माणसाचा इन्शुरन्स करत नाही, केला तर छोटासा करता, कधी कधी ते पण बंद करून टाकता. मित्रांनो, आपलं कर्म हे चुकीचं आपण काम करतो आणि त्याच्यामुळं आपल्याला वाटोळं होतं आपलं. नव्याण्णव टक्के लोकांचा हाच प्रॉब्लेम आहे आज. गेली पंचवीस वर्ष झालं एल I C of इंडियामध्ये मी काम करतोय. आता मेडिक्लेमचं सुद्धा बघा, एक दोन वर्ष क्लेम नाही आला तर आनंद वाटायला पाहिजे, कारण हॉस्पिटलचा क्लेम आला तर आपल्याला काय एखादं ऑपरेशन झालं किंवा ॲडमिट असलं तर काय सुख असतं का? नाविलाजानं आपल्याला ॲडमिट व्हावं लागतं ना. तशी वेळच येऊ नये मित्रांनो. आणि बऱ्याच वेळा आता काय झालेलं आहे, चांगल्या गोष्टीकडे दुर्लक्ष केल्यामुळे लोकं अडचणीत आहे. जसं लोकसंख्या वाढली ना, आता दहा पंधरा हजारात काम करावं लागतं का नाही? काम मिळतं का? महागाई आगडोंब वाढलेला आहे, महागाई भय भस्मासूर महागाईंचा राक्षसासारखा वाढत आहे मित्रांनो. प्रत्येक वस्तूचे रेट वाढत आहेत. कुठलीही वस्तू घ्या, अन्न, वस्त्र, निवारा आणि मेडिकलची गरज, सगळी कॉस्ट वाढत आहे. आणि मग आत्ता मला सांगा, त्रास आहे का आनंद आहे? मला सांगा. पैसे पुरत नाहीत, पैसे उरत नाहीत आणि पैसे मिळत नाहीत आणि मिळणारे पैसे पण किती दिवस मिळतील हे सांगता येत नाही. खर्च कंपल्सरी आहे.
मित्रांनो, आपलं उत्पन्न असो किंवा नसो, खर्च चालूच राहतो. त्याच्यासाठी तुम्हाला प्लॅनिंग करावं लागेल. आता एस आय पी करतात, करू नये असं नाही मित्रांनो. एस आय पीचा नंबर आपल्याला शेवटी लावला पाहिजे. सोनं, चांदी, घर, जागा, जमीन. ॲट फर्स्ट आपलं फायनान्शियल पिरॅमिड, आपलं इन्कम सोर्स आपण स्ट्रॉंग केलं पाहिजे. आता एखादी नोकरी चांगली असेल, तुमचं शिक्षण झालं असेल, व्यवसाय चांगला असेल, तरी उद्याची गॅरंटी नाही मित्रांनो. उद्या झोपेतनं आपण व्यवस्थित उठू का हे कुणालाच माहीत नाही. आपला कुठला पार्ट निकामी होणार आहे, ॲक्सिडेंट घडणार आहे, किती लागणार आहे, किती नुकसान होणार आहे, उत्पन्न कधी बंद होणार आहे माहिती नाही. खर्च चालूच आहेत. हे हा प्रश्न कसं सोडवणार विचार करा ना तुम्ही. तुमच्यावर तुम्ही हल्ला करताय, आमचं काम आहे सांगायचं. जसं एखाद्या मशीनमध्ये एक्सरेमध्ये जर टाकलं किंवा एम आर केला तर ते मशीन तुमचा प्रॉब्लेम दाखवते ना, तसं आम्ही तुमचा प्रॉब्लेम दाखवतोय, परंतु तुम्ही त्याच्यासाठी प्लॅनिंगच करत नाही. प्लॅनिंग करणाऱ्या माणसालाच आपण पळवून लावतो आणि आपल्याला वाटते आपण जिंकलो आयुष्यामध्ये. ॲड पण आहे बघा टी व्हीला, इन्शुरन्स एजंटला जर पळवून लावलं तर खूप आनंद होतो. मित्रांनो, भीमा दूत आणि यमदूत हे लक्षात घ्या, दोन दूत आहेत. एक दूत तुमचं तुम्हाला जीवन संपून तुमचा आत्मा घेऊन जातो आणि एक दूत तुम्हाला आर्थिक आधार देतो. तुम्हाला कुठला हवा आहे? आणि यमदूत काय तुम्हाला विचारून येतो का? इन्शुरन्स एजंट तुम्हाला न विचारता येतो आणि तुमचं भलं करून जातो, पेपरवर लिहून देतो, जे घडायचं ते घडणार आहे. परंतु यमदूत आल्यानंतर तुम्हाला तुमचं ऐकणार नाही. आम्ही ऐकतो, भीमा दूत तुमचं ऐकतो. इन्शुरन्स एजंट काय करतात, नाही म्हणले की जातात ना. यमदूत ऐकेल का तुमचं? आणि यमदूत कधी येईल तुम्हाला माहिती आहे का? आणि यमदूत आल्यानंतर वाटोळ होतं का चांगलं होतं मला सांगा. ॲक्सिडेंट सांगून होतात का? अपघात, भूकंप होणे, वादळ येणे, रेल्वे ॲक्सिडेंट, बॉम्बस्फोट होणे, ओला दुष्काळ, कोरडा दुष्काळ, हे मित्रांनो हे मोठी संकट आहेत. कोरोना आला होता, तुम्ही कसं मार्ग काढणार? कोरोनामध्ये फायदा होता का नुकसान होतं सांगा ना. मित्रांनो, असं करू नका. आम्हाला खूप काही सांगायचं असतं, परंतु आज लाँग व्हिडिओ ऐकण्याची कोणाची तयारी नाही, त्याच्यामुळे शॉर्टकटमध्ये सांगावं लागतं. आणि अतिशय जास्त जर सविस्तर सांगितलं तर लोकाला ते आवडत नाही. आजचा काळ असा आहे मित्रांनो. आपल्या कर्मामध्ये आपले जे दोष आहेत ना ते दुरुस्त करा, नाही केला तर त्याचे परिणाम भोगावे लागतील. जसं बिगर ब्रेकची गाडी तुम्ही चालवाल का हो? आणि चालवून बघा काय होते ती. घराला उघडं ठेवून कुलूप लावू नका, बघा काय होईल. तसंच आहे, आपण एवढा मोठा आपलं पैसे कमवायची मशीन आहे, कोंबडी आहे सोन्याचा अंडा देणारी, आणि ती उघड्यावर आहे, तिचं इन्शुरन्स केला जात नाही. मला सांगा, अंडे कधी येतात हो? कोंबडी सुरक्षित असेल तर. माणूस म्हणजे कोंबडी आहे, पैसे सोन्याचा अंडा देणार. रोज आपण प काम करून पैसे कमवतो म्हणजे अंडा आहे ती. आपण अंड्याचं सेक्युरिटी करतो घरातल्या वस्तूची, पण आपली करत नाही. आणि ही फुकट आहे मित्रांनो. एल आय सीचे पैसे बोनससहित परत मिळतात असं होतं का कधी? दार लावला आपण सेक्युरिटीसाठी, कॅमेरा लावला, त्याचे पैसे परत मिळतात का व्याजासहित? उलटं त्याला मेंटेनन्स असतं आणि आपण करतो का नाही ते? आपण चुकीचं कार्य केल्यामुळे आणि आपला क्रम आपण चुकवतो. पैसे आल्यानंतर बचत करायला पाहिजे, आपण काय करतो? खर्च करतो आणि चुकीची गुंतवणूक करतो. डायरेक्ट आपण रिस्क झोनमध्ये जातो.
S I P mutual fund share market म्हणजे काय, डायरेक्ट तुम्ही धोक्यामध्ये जाता. रिस्क आपण तयार करतो आणि रिस्कमध्ये आपण बर्बाद होतो मित्रांनो. S I P mutual fund share market घर जागा जमीन करू नये असं नाही, करावी, परंतु पहिलं इन्कम सिक्युरिटी घेतली पाहिजे. आणि ह्युमन लाईफ व्हॅल्यू आपली किंमत आहे ना, जसं फो फोर व्हीलर टू व्हीलरची किंमत असतात बघा, गाड्याचे पण रेंज असतात कमी जास्त, हलक्या भारी त्याच्या क्वालिटीवर. तसा माणसाची पण असते ना, कोणाला पन्नास हजार पगार आहे, कोणाला चाळीस हजार आहे, कोणाला दहा हजार आहे, कोणाला एक लाख आहे. आणि वयाचं पण प्रत्येकाचं वय वेगळं असतं ना. समजा एखाद्याला पन्नास हजार पगार आहे, वय तीस आहे, तर साठाव्या वर्षी रिटायर होणार तो, तो इन्कम थांबणार त्याचा. मग त्याचा पन्नास हजाराप्रमाणे वर्षाचा सहा लाख झाला, बरोबर आहे. आणि तीस वर्षाचा एक कोटी ऐंशी लाख, तर एक कोटी ऐंशी लाखाचा आपण सेक्युरिटी घेतली पाहिजे. कारण काय होतं माहिती आहे का, समजा काही नाही झालं तर आपल्याला पैसे वाढवून मिळतात, म्हणजे गॅरंटेड सपोर्ट मिळेल. उद्या समजा वीसच वर्ष नोकरी केली, अपंगत्व आलं, तर पुढलं दहा वर्षाचं नुकसान भरून मिळतं इथं. म्हणजे इन्कम जे लॉस होतं ना तो पण रिकवर होतो. आणि बचतीच्या माध्यमातून आपण सेव्हिंग जे करतो ना, काही काही लोकं बेसी लावतात मित्रांनो, लावू नये असं नाही, कुठलं कुठलीच गोष्ट वाईट नसते, परंतु आपण करतोय काय हेच कळत नाही. चांगल्या गोष्टी अगोदर केल्या पाहिजे. घराला कुलूप लावतो का मग मला सांगा ना, आणि घराला कुलूप लावून बी चोऱ्या होतात का नाही, ते नुकसान कोण देतं? मग इन्शुरन्स कंपनी शेवटच्या स्टेजला तुम्हाला मदत करायची ना. मग इन्शुरन्स घ्या, इन्शुरन्स कधीही घेता येत नाही मित्रांनो. आपली हेल्थ चांगली असेल, वय आपलं कमी असेल तरच इन्शुरन्स मिळतो. जसं मी म्हणलं फोर व्हीलर गाडीच्या शोरूमच्या बाहेर आल्यावर सुद्धा ॲक्सिडेंट होऊ शकतो. आता त्याचा मेंटेनन्स तर निघणारच आहे, परंतु मेंटेनन्स लगेच निघत नाही. माणसाचं पण तसंच आहे, माणूस जन्माला आल्यावर ॲक्सिडेंट कधी होऊ शकतो त्याचा. मग हे आपलं इन्कम सिक्युरिटी घेतली पाहिजे ना. पैसे कमावणारी मशीन आहे माणूस, म्हणजे एक कोंबडी आहे सोन्याचं अंडं देणारी, आणि तिचं आपण सेक्युरिटी घेतली पाहिजे, ती फुकट मिळते. आणि किती तर ॲडिशनल पाचशे पट, तुम्ही हजार रुपये भरले तर पाच लाख रुपयाची गॅरंटी देतो आपण. असं कुठं होतं का मित्रांनो? म्हणून लवकरात लवकर फोर व्हीलरचं तुम्हाला कम्पॅरिझन सांगितलं मित्रांनो. फोर व्हीलरचं जसं इन्शुरन्स काढतो तसं आपला पण काढला पाहिजे. मूल जन्माला आल्यानंतर लगेच पॉलिसी तयार केली पाहिजे आणि एक वर्षानंतर पैसे वापरता येतात. मित्रांनो सगळं काही चांगलं असतं, परंतु आपण वेळेत लक्ष न दिल्यामुळे, प्लॅनिंग न केल्यामुळे आणि आपल्याला खरं न पटल्यामुळेच आपली बरबादी होती. पैसे कमवून पैसे नाहीत. आज बघा ना, आश्रमात जावा ना तुम्ही, मग कळेल लोकांना जगण्यासाठी पैसे नाहीत, मुलं सांभाळत नाहीत. हॉस्पिटलमध्ये जाऊन बघा काय प्रकार आहे, लोकं सांगून सांगून दोन तीन लाखाच्या चार लाखाच्या पॉलिसी करतात. त्यांना काय वाटतं, पॉलिसी करतो म्हणजे एजंटलाच आम्ही पैसे देतोय सगळे, म्हणजे असा एक रोख असतो त्यांचा, म्हणून तर केलं जात नाही. महत्त्व कधी कळतं? झटका बसल्यानंतर. आणि झटका बसल्यावर तुम्हाला आमच्याकडे पॉलिसीच मिळत नाही. एखाद्या माणसाचा जर ॲक्सिडेंट, ऑपरेशन, आजार काय झाला ना, डिफॉल्ट झाला ना, फिजिकली फिटनेस नसेल ना, आमच्याकडे इन्शुरन्सच मिळत नाही.
म्हणून इन्शुरन्स फिजिकल फिटनेस किती दिवस राहिली कुणी सांगू शकत नाही. लवकर घ्या. एल I C of इंडियामध्ये आयुष्यभर पैसे मिळणारा प्लॅन आहे. स्टार हेल्थची मेडिक्लेम घ्या. लवकर फोन करा. माझा mobile number nine eight nine zero four six eight six seven one. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे nine eight nine zero seven six eight five six two, Pawar Balasaheb. लगेच फोन करा. आपण फोर व्हीलर शोरूमच्या बाहेर आणूच शकत नाही विदाऊट इन्शुरन्स. आज आपल्याला नियम नसल्यामुळे आपण विदाऊट इन्शुरन्स फिरतो आणि शेवटला त्याचं महत्त्व कळायला लागतं. असं होऊ नये मित्रांनो. लगेच फोन करा आणि स्ट्रॉंग पॉलिसी घ्या, कारण परत परत घेता येत नाही. जी गोष्ट तुम्हाला घेता येत नाही ती मजबूत केली पाहिजे. आता माणूस जेव्हा जन्माला येतो त्याला आयुष्य किती मिळाले माहिती आहे का? आहे तेवढं तर जपलं पाहिजे ना, आपण सांभाळलं पाहिजे ना. किती उरलं आहे माहिती नाही. यमदूत आपल्याला कधी येणार आहे आपल्याकडे यमराज माहीत नाही. त्याच्या अगोदर आपल्याला विमादूत आलेला असतो, इन्शुरन्स Advisor. त्याची कदर करा, किंमत करा, कारण तो तुमच्या भल्यासाठी आला आहे, त्याच्या दोन रुपये कमिशनसाठी नाही. हा जे पडदा पडलेला आहे ना, हा चुकीच्या विचाराचा, त्याच्यामुळेच सर्वनाश होतो. मित्रांनो, आपण किराणा आणतो कशासाठी आणतो? दुकानदाराच्या फायद्यासाठी. डॉक्टरकडे कशासाठी जातो आपण? डॉक्टरच्या फायद्यासाठी. प्रत्येक वस्तू आपण पेट्रोल भरतो, गॅस भरतो, कशासाठी? घरगुती गॅस घेतो, कशासाठी घेतो? आपल्या फायद्यासाठी. त्याला दोन रुपये मिळतच असतात. तुम्ही माणसाचं मन स्वच्छ पाहिजे. जर तुम्ही जर असं विचार करत असाल तर करणारच नाहीत. काही काही लोक पॉलिसीसुद्धा बंद करतात, एजंटला कमिशन मिळते म्हणून. काय बोलायचे मग? रे उद्या जेवण पण बंद करा ना, रॅशन आणू नका, पेट्रोल भरू नका, कपडे घालू नका, दवाखान्यात जाऊ नका. मग असंच आहे ना, डॉक्टरला पण पैसे जातात ना तुमच्या तिथे, तर किती पण पैसे घेतले जातात ना. आता एज्युकेशन कॉस्ट आता बघा, गेल्या वर्षी पंचवीस हजार रुपये भरले, या वर्षी तीस हजार, म्हणजे वीस टक्के झाले ना. मग तिथे एवढे भरमसाठ रेट वाढतात. आता जी एस टी आहे बघा, कुठं धान्यावर सुद्धा जी एस टी आहे, पॅकिंग फूड, हॉटेलमध्ये जेवण करतो, मग ते जेवण बंद करा ना, सरकारला पैसे जातात ना. ते का करतो आपण? म्हणजे काय होतं माहिती आहे का, आपल्याला खरं आणि खोटंच कळत नाही लवकर, आणि त्याच्यामुळं जीवन संपून जातं काही काही जणांचं. तर आम्ही जातो, काही काही लोकं तर इतकी डिस्कस करतात, चर्चा करतात की काहीच निष्पन्न होत नाही, डोक्याला तापच होतो तेवढा, कारण ते ऐकतच नाहीत. त्यांना खरं मान्यच नसतं, आपलंच खरं म्हणतात. आता शेअर मार्केटमध्ये जे पूर्वी रिटर्न आलेत ना, mutual fund, S I P, वाईट नाही म्हणतो मी, त्याच्यावर तुम्ही डिपेंड होता. मला सांगा, काल तुम्ही झोपेतून उठले, उद्या उठणार आहेत माहिती आहे का? म्हणजे उद्याचं कोणी तर जगात सांगू शकतं का? कालचा अंदाज उद्या खरा ठरेल का? मग काळजी करायची नाही, गॅरंटी घ्यायची ना. एल I C of इंडियाची इन्कम गॅरंटी आहे, स्टार हेल्थची मेडिक्लेम आहे, दोन्ही घ्या ना. नुसतं चिंता करण्यापेक्षा, आणि चिंता करून काय नुकसान भरून निघतं का? असं जर असतं तर सगळे पृथ्वीवर चिंताच करत बसले, कुणीच काम केलं नसतं. तसं नसतं मित्रांनो. चिंतेनं, चिंता म्हणजे चिता आहे, माणूस आतून जळून जातो, खोकला होतो, त्याचा आनंद नष्ट होतो, त्याचे शरीर कमजोर होतं चिंता करून. आणि ही चिंता आपल्या हातानं आपण लावतो. कारण मला सांगा, सुविधा आहे, मला सांगा तुम्ही फोर व्हीलर टू व्हीलर रोडवर ठेवलेली बरी का पार्किंगला लावलेली बरी? मग पार्किंगला पैसे देऊन आपण लावतो ना. मग इथे ही पार्किंग असं आहे एल I C of इंडियाचं की तुम्हाला पैसे देतो आपण, तुम्ही भरलेले पैसे देतो आणि अजून एक्स्ट्रा देतो आणि परत रिस्क कव्हरेज देतो.
अधिक माहितीसाठी मला फोन करा, दोन्ही पॉलिसी स्ट्रॉंग करा. मित्रांनो, मा मी असं एवढं डेफिनेट गॅरंटेड तुम्हाला सांगतो, तुम्ही जर माझा व्हिडिओ ऐकून जर पॉलिसी नाही केली तर एक दिवस नक्की ऐका, नुकसान झाल्यानंतर तुम्हाला पश्चाताप होईल. कारण प्रत्येक गोष्टीचं महत्त्व असतं, वेळ आल्यासच कळतं, परंतु वेळ आल्यास तुम्हाला काही करता येत नाही, हे महत्त्वाचं आहे. कारण कसं असतं, वेळेच्या आत जर तुम्ही कुठलंही काम करत असाल आणि मजबूत करत असाल, हे पहिली गोष्ट काय आहे माहिती आहे का, आपल्या स्वतःसाठीच आपल्याला करायची हेच पटत नाही, त्याच्यामुळे इन्शुरन्स होत नाही. आपण सगळ्या वस्तू खरेदी करतो नको त्या गोष्टी, त्याचं काही महत्त्वाची गोष्ट आपण करत नाही आणि केली तरी जास्त सांगितल्यामुळे थोडीपर्यंत करतात. काही काही म्हणतात तुमच्यामुळं तुमच्यासाठी आम्ही पॉलिसी केली, असे पण लोकं काय म्हणतात. आता काय बोलायचे त्यांना, म्हणजे आमच्या आम्हालाच पैसे देणार अजून काय. आणि काही काही लोकं म्हणतात ना मरण्यासाठी पॉलिसी आहे. मरण्यासाठी जर पॉलिसी असेल तर डेथ इन्शुरन्स कंपनी म्हणून नाव असतं एल आय सीचं, पॉलिसी जगण्यासाठी. आता काही काही लोकं म्हणतात आम्ही किती दिवस जगणार आहे, म्हणजे ज्या गोष्टी तुमच्या हातात नाहीत आणि त्या काहीच करू शकत नाही अशा गोष्टीची आपण चिंता करतो, व्यर्थ करतो. आता मला सांगा, मेल्यावर काय लागतं? काहीच लागत नाही. मग मेल्याची काय चिंता करायची? आपल्याला जिवंत आहे तोपर्यंत खर्च आहे, त्यासाठी पॉलिसी आहे. कारण एक वर्षानंतर यूज करता येतं पैसे कमी लोनमध्ये, त्याला कुठलंच प्रोसेस फीस नाही, व्याजदर कमी आहे, ई एम आय नाही, असं लोन मिळतं ना. म्हणजे आपलेच पैसे, जसं लोकशाही म्हणजे काय, आपल्याच हितासाठी आपणच केलेलं राज्य, लोकशाहीचा अर्थ. तसंच हे आपल्याच हितासाठी आपण पैसे ठेवतो आणि तेच न कळाल्यामुळे आपण पैसे पहिले खर्चून टाकतो आणि पुन्हा म्हणतो पैसे बचत करा म्हणल्यावर आमच्याकडे पैसे नाही म्हणतो. म्हणजे आपणच सगळं काही करतो उलटंसुलटं आणि दुसऱ्याला म्हणतो आता मला बाहेर काढा, असं कसं होतं? म्हणून लगेच फोन करा अधिक माहितीसाठी आणि दोन्ही पॉलिसी स्ट्रॉंग करून घ्या. Okay, thank you.